अरे इज्जत म्हण त्याला.
दाजी
काय
काय लगेल मेलाय बाई हो. याला मोठ्यापणा दाजी म्हणत याने आणि दाजी म्हणजे असं पोरीला जीव लावा आणि जरा शाळेतलं लेकरू ये फुट करून पात करून काम सांगायचा.
काय बोल. हा बर बर. हा हा.
औ ड्रायव्हर बाई. हा
नवरी माझी चालली गा बाई.
बाजी चालली ग बाई दादा.
आओ
सून पाहून घ्या चांगली ना. हा चांगली पाहू.
काय आलं?
अरे काय पोरगी दाखिली लेकन हे का भुतड गळ्यात बांधलं माया.
चाल पुढे होय, पुढे होय.
काय तर पुढे वय तो संघ लगन ना लावेल ना.
मी म्हणते
गण.
मी म्हणते पुढे होय, पुढे होय चाल.
हा तो संघ लगन लावेल नाही ना वय.
अरे मी काही रातची टाळी नव्हती, दुपारची होती. ते डोळे भात सांगत का तवा.
तुला नेणार नाही, अजिबात नेणार नाही, नाही नेणार.
तू नेत नाही, नेत नाही. उठ पोरव धरा याला. माई शाळेचे क्लास मेंढी.
काय तर होय, तू आता चाटच मारली मला.
ज्याला आहेर करायचे असेल त्याला स्वयंपाक खोलीत याची कृपा करा.
हम्म तिकडं काय?
नवरीची यादी वाढन बी भेटल.
हो का?
हा, मी आत्याच्या पाया पडून येते.
हा ये ना आताच्या पाया पडून.
पुढे आत्या
ते तिकडे बसेल बच्चाच मिळाली मग तरी. आई बापानं केले माझ्या लग्नाची आली जागा.
लय लांब बसल्या बाया. ए आत्या, आत्या, मामा मामा तिने जवानीतल्या उड्या मारीत असं. काय बोला ना, काकड का आपली आत्या श्वास वातात आली बाया.
रडू नको म्हातारे, पैसे देऊ बाय. काय रे
आपल्या आत्याला का मांडव लागला बाई.
हे पैसे देऊरली म्हातारी.
रखमा आत्या.
हा माई आई.
हा, तुमचं आडनाव असं काय कमचा आटी म्हणजे?
काय कंसाठी काय कंसाठी?
आम्हाला माहिती असतं तर रेट व्यवहार आणि पेट व्यवहार नव्हता आपला. आत्यानं दहा रुपये आहेर द्याला.
दहा रुपये आहेर केला.
हा, ज्याला आहेर करायचा असेल त्यांना मनपत्या.
सुनत्या काक्याला केले कन्यादान ग थाळा तांब्या.
आपल्या कमाला का नंग
कमाला अगं तुला बोलेल ते ना वय
मी अशी लांब लांब नाही हिंडत.
गाऊन ग.
मी आडी चढेल ना.
ते पैसे आण वय.
या खरी वैष्णव.
खाली बेसणार, खाली बेसणार, असं बेस मोकळा
याच्याची हात भरत कोणाच्या खिशात हात चालला तर आला तरी तो तो पैसे हात.
त्या तिकडे लांब बोलेल माझ्या चष्म्याला म्हाताऱ्याला तुला.
नको नको भाऊ, मी आ- मा तिथं आणले इथं.
दुसरी लांब जाऊन बस, दुसरी पाहिजे.
मोकळा बेस असा.
गोपी
खाली बसा.
बर. कोणाचं? याचा येडीचं नाव घे.
घ्या ना मग.
टमाट्याचा.
नाव घ्या ना. पोरगी पोरगी लाडा लाडा म्हणते का नाव घ्या.
नीट बेस मांडी
वीस रुपये दिले
अरे खाली बस रे.
मांडी मांडी घाल.
म्हातारीला, मग नाव घ्या.
गोल्या खाली बस, गोल्या खाली बस.
होय. तुमची मोठी मेवणी आहे. मोठी मेवणी आहे तुमची.
नीट बेस, मांडी घाल ना.
माझ्या भावाला उठू का रे भाऊ?
मांडी घाल, येतो पुढे.
याच्या कान
कान नाही पिळा तो कानच मोडून टाकेल.
तो सारा थांबाय आमचा मागचा.
बरं नाव घ्यायचं हिचं वालं. असं नाव ताळा ताळ बत्तीस ताळ
चुप रे, काय नाही करत, बेस. चुप रे,
त्याच्यावर बसला की मग जा.
नाव आहे ना ते.
बेस.
ताळा ताळ बत्तीस ताळ मधल्या तालात होता पलंग पलंगावर होती, गादी गादीवर होती, उशी उशीर होती, बशी बशीत होता, कप कपात होते थोडी.
चुप चुप, जाऊ दे रे.
हिचं नाव काय?
मानव जैतून बिस्मिल्ला. मानव मंडणी मंडन.
बेस, चुप चुप, जाऊ दे. काय नाही करत रे तुझ्या, काय नाही करत
कपात होते तुरी मंडळ माझा संसार करीन तर म्हणा खरी.
त्याच्या कडीवर बैस ना.
रे. मोकळा काय नाही करत. चुप, तिकडे पाय, पुढे पाय.
तुमचं नाव काय? आपल्या इष्णू भाऊ त्याला नवरी
विष्णू दादा ना एकशे एक रुपये आहेर दिला.
माझ्या डोळा घेतो दुसरा तुला येतो का? चांगलं घेतो का? येऊ घेतो
अगं नीट बोल ना.
हे खासट पडेल घेतो का?
घे नाव घे.
त्यांना सुद्धा वीस रुपये दिले. नाव घ्या म्हणे. हा घे म्हणे.
ओ वहिनी, नाव घ्या ना.
आता हे किती पाऊस
आहे ना मग, नाव घ्या म्हणलं वहिनीला म्हणलं.
आलं
मग
घे घे नाव
येऊ का ना?
त्याला म्हणा तिकडे पाय म्हणा, मा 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 चोपडा पाहतो वाकडं आपल्याला नाही पडतो राहते.
आ, दाजी दाजी, तुम्ही नाही का तिच्याकडे नका पाहू, तुम्ही माझ्याकडे पहा.
बागड रान मा तोंडाकडे पा म्हणती.
घे नाव जाऊ
हा
मला आधी मला
वय तिकडे, तू इकडे वय. तू गरीब गाईवाली तरी उभी राह तिकडे.
चल वरी काय घेना का ना?
घे ग ना.
नको याडी याडी करू. अशी इकून तिकडे लोटल्या ना मग इरे डिलेवरी होईल. हात भरून बांगड्या, माग पुढ्या ठिचक्या.
बांगड्या इचक्या.
यायचं नाव काय?
माना मोहम्मद भाई
काय नाव आहे?
लड्डू लड्डू भाई बापू
आणि लट्टूबाई
अगं काय म्हणले का ते?
बापू
बापू सकाळी सकाळी सांगा तुला, गाडीत बसलं सांगा तुला.
बापू.
बापू.
बापू
हम्म.
हात भरून बांगड्या, माग पुढे ठिचक्या.
बांगड्या टिचक्या.
बापू जात्या जागरणाला, मला घरी लागा त्या गुचक्या.
ही कोणती कुचकी तुझी?
ही चार वाजेची लोक संडास लावून ठेवून द्यायची.
सांग ना. अजून एक नाव घ्यायचं का?
हो दाजी, चांगलं नाव घ्या ना.
बाशीला सोडतच नाही मी ते भाऊ. नुसतं बिडलं पाळलं का बोकळी.
म्हणजे नाव घ्यायचं तुझं वालं.
हा
केळीच्या पानावर साखरेचा शिरा.
घ्या ना जरा.
आगल्या पोरा बारा वाजले आता इथला असं.
केळी केळीच्या पानावर साखरेचा शिरा, म्हणणार त्या डोकड्याला मोत्याचा तोरा.
पाय ग, दाजीनं किती गोड नाव घेतलं. दाजीचं लगे की नवल करा तेवढं थोर आहे.
इकून होय.
इकून ये ना तू.
हा
तू इकडून होय असं.
नाही ना.
जाऊ द्या त्याला इकडे खेटाळाला.
घे नाव घे पटकन.
घेऊ का? मऊ साडीला साबण लावते प्रिया, मऊ साडीला साबण लावते प्रिया, बापूला पिक्चर दाखिला मैंने प्यार किया.
प्रिया. प्रिया.
अय पिक्चरला जाती का तू?
लहानपणातून येड आहे.
आता तो लग्न झाला, आता नको जातो पिक्चर पाहायला, पैसे नाही राहत माझ्यावर, खर्च वाढतो.
मी कधी गेले ना पिक्चर पाहायला गेले अचानक गेले मा अर्धच तिकीट घेत्या.
हा गेलीच, अचानक गेलीच गेलीच. आता तुम्ही सांगा बापा, एंबडीच्या थेंबडी वाढली आणि अर्ध तिकीट घेईन का?
हा अर्ध तिकीट घेत्या.
कस काय ग?
मी एका डोळ्यानं चित्र पाहत्या ना,
बरं आहे
ए दीदी, आज एक नाव घे ना.
तिला द्यायला.
घ्या दाजीना.
मी घेऊ का?
हा घ्या.
माझ्या माळ्यात करीत होतं तिळाचं खरं, मंडनला पिक्चर दाखिला, ढगाला लागली कळ.
माझ्याच्या पिंडीला चक्रा मारल्या सोळा, माझ्याच्या पिंडीला चक्रा मारल्या सोळा, बापूला पिक्चर टाकीला आंधळा मारतो डोळा.
सोळा.
आता मारितो का? आता मारितो.
मग
आपला सत्यनारायण झाला का?
काय तर सत्यनारायण सत्यनारायण.
सत्यनारायण झाला म्हणजे बोलायचा.
हा चाल.
दीदी, आय दीदी, तू चालली?
हो
तर मला एक म्हणायचं आहे, तू आहे, तुझी बहीण आहे, तुझा पप्पा आहे,
तो भाऊ आहे.
मग तुझी मम्मी कुठे आहे?
अहो मम्मी हाय, ती नाही का आमच्या पप्पाला नादी लावी ती माग, ते लय रडत.
मम्मी आहे, मम्मी बी आहे.
मम्मी आहे मग कुठे आहे?
हा डिलिव्हरी जायले
कोणाच्या?
अजून चालू कारखाना.
दीदी, आय दीदी, तू चालली?
हा चालले बाई.
तू चालली?
हा चांगलं झालं, रांगा एवढू राहिल्या.
हो ना, दिलं ना गरीबाचं घर घालून.
नांगराची पेट चालली ना रांगा हो.
हा चाल चाल.
ओ दाजी, जीव लावा. ऐ ताई, अगं तू आता चालली, कधी येशील ग?
संध्याकाळीच येते घरी.
काय लेवरले भूताड मा गावात मग.
जाधव, ए जाधव,
औ काय झालं मंडळ? काय तुला काय झालं?
जाधव, मी नाही जात रे बो, मी नाही जात.
हा काय झालं, काय झालं तुला जात मग कोण जाईल तिथं?
अरे त्या बापानं असा खर्चासारखा खर्च केला एवढा मोठा.
हा? एवढा मोठ्या मंडपीला संध्याकाळी एवढे पाहुणे लावले, जीव घातले, लांबून लांबून पाहुणे लावले, बोलवले, एवढा मोठा खर्च केला, तू म्हणते मी नाही जात.
तुम्ही माय घालायला केला का खर्च तो? मी म्हणले होतं का खर्च कर?
तुला लग्न जावं लागेल तुला तिथं.
काय मी नाही जाणार,
आ तुला जावं लागेल, मग कोण जाईल?
मी नाही जात. महिनाभर तू जाय.
हा आता हे लोलर काय कामाचं आहे माझ्या
त्याला कपाशी उपटून.
चाल चाल पटकन. मंडी माझी चालली गा बाई नादा.
मंडी माझी चालली गा बाई नांदायला. मंडी माझी चालली गा बाई नांदायला.